कमरेक धर, कमरेक धर.
कमरेत करता येईल. काय झालं आता?
तुका कमरेक धरू चले पोटाक किती माझ्या दाबून धरलं.
तू माझ्या बरोबर कमरे उठायला का मी काय करू?
कोण कोण झाले माका
तुझं आता कुटकुला होतं का मी काय करू?
मी काय करू? ही कमर आहे माझी, कमर खंय आसता? हय खाली आसता मा हय काय नको. मी एक धरून कुटकुले कित्याक करतो?
चल, चल, चल.
हो जर उठलो आणि अंगार इलो तर घासकर माका माझी वर
तू काही एक नको, मी तुझ्या पाठीशी होय.
मनानंतर माका भीती असा.
अरे तू काही एक बिया नको, मी तुझ्या पाठीशी होय.
तू जर पाठी असस म्हणून भीती आहे, पुढे असतस तर काय बियार नको.
काही एक बिया नको.
पाठून काय करू तुका? उचलतं किती?
तू मग काय सांगलं? मी पुढे गेले काय पाठी माका वड म्हणाल.
पाठी ओढून सांगले, उचलून घेऊन सांगले तुका. उचलून किती घेतलं माका? अगो होतो उचलो आणि घासकर माझ्या अंगार येलो, सगळे चपलेन पळा घेतला असं
तुका उचलला असताना घराकडे जाणार असतं.
नाही बघलं माका आता कळला तरी कोणाच्या तरी बहिणीची कळ काढल्या.
काय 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 तर ए घबराव, माका आधी तू सांग, ऐकना कोणाच्या तरी बहिणीचीच कळ काढलेली तुका कशी कळली?
गावभर फिरता कोण?
तू
मग गावातला सगळा माहित कोणा?
तुका
माका सांग, त्या नाका तोंडातून रका दिला, बाकी कोणी मारलो असतो तर पाठी फुटा मारलो असतो.
हम्म
मग नाकार किती मुटके मारली रका द्यायचं. मी सांगते कोणत्या तरी वसरे गेलो, सुचूक फुटफुट केला, खायला तरी बाहेर माणसाने बोललो कमा कमा मारलेलो असा. तेव्हा गजाल लोक हे मोठे मोठे असे दिसतात ना चका फकावाले, बॅट बाजीराव त्यांचं दुकान चिरमुल्याचं असता.
चुरमुऱ्याचा असं नाही तर लाडवाचा असं नाही, आमका काय करूचा?
हो बरोबर असा.
हम्म आमका यात्रेक जावचा, यांची आमका गजाली नको आणि आपली जायचं.
तुका काय खडखड लाडू असं नाही तर
ए कसल्या अये पाठी किती बोलले माहितीये तुका?
पाठी किती बदल काय
बापूस घराकडे काय सांगता माहितीये?
काय?
बसला रे चढवा गो, तानेला पाणी देऊचा, भुकेला किती जेव घालूचा, वाट चुकलेला वाट दाखवची.
होय होय होय.
तो बिचारू पडलो, आता का पाणी तरी भरवया आणि मग यात्रेक जाऊया घराकडे.
त्या बापाशी काय सांगले तुका? सगळ्या घराकडे येऊ सांग.
तू घराकडे येऊच्या मनस्थितीत आले.
मग त्याच्या तोंडात शिरा पडेना, तुका केला पाणी लावची काय घालायचा?
अरे कुणावर तरी उपकार करूचे
ह्या बघ, मी या फायद्याशिवाय आजपर्यंत कोणावर उपकार करू नाही.
म्हणजे फायदो बघतो तू.
फायदो बघल्याशिवाय मी कोणावर उपकार करणार दिसत.
कसलो रे बाबा फायदो?
जर मामा माझो कलकल्लो आणि मामा मालो भाच्या मागा पाणी लाव तर मी या पाठी वळण बघतलय.
हम्म किती अरे काय
मामाक चेडू असा का? मामाक चेडू जर असला तरच मी या मामाक पाणी लायतलय. चुलतो कलकल्लो आणि चुलतो मामा पुतणी या माका पाणी लाय तर मी पाठी वळण बघतलय.
किती अरे
जर चुलत्यान काय ढबुलग्या पाठी ठेवल्या तरच चुलत्यान मी पाणी लायतलय, नाही तर मी कोणाक फायद्याशिवाय पाणी लावतोय.
सबुलग्याच्या आशेन सगळा करतो
मी आतापर्यंत कोणाच्या कातरलेल्या अंगठे कधी नाही.
काय?
ए त्या काय होता ते एका पाणी भरावया आणि मग आम्ही आता यात्रेत जाऊया.
काय तुका भरे तुका भरवता तर त्या पाणी भरे नाही तर आम्ही काय त्या भरे माका सांगा नको. मी या कोणाला काय ऐकत ना.
तू बेशुद्ध कोण जातो का पाणी भरून जाऊया म्हणे.
त्याच्या तोंडात कशी शिरा पडेना माका काय करूचा? तो कोण माझो मामा काका भाचो माझो पुतणी कोण असा माझो लागता मी त्याका पाहिजे.
अरे काका वयो, मामा वयो, पुत्र वयो, कोणी असं तरी त्याचे उपकार करूचे.
मी कोणावर उपकार करू वसत फिरणे नाही गावभर, समजला?
कसले आम्ही तुका सांगते का पाणी भरवायला मग या.
मी सांगले बा पाणी हाडूचा ना
कसल्या ते तुका तू पाणी हाडूचा नाही, तू पाणी हाडूचा नाही, तू पाणी हाडू नाही.
नाही हाडूचा नाही. मी पाणी हाडून ठेवलं
मी तुका यात्रेक नेवचय नाही, मी तुका फुगो घेवचय नाही, नाही घेवचय.
नका पाणी हाडून घ्यायले ना. नको फुगो किती घेऊचो नाही, किती फुगो घेऊचो नाही तो माका सांग.
मी तुका खुळखुळा घेवचय नाही.
मी पाणी हाडतोय हाडटले पण पावडेचा हाडूच ना.
हाडटलो एवढे जणांचा
मी वळाचा पाणी घेऊन
व्हाळाचा घेऊन ये, पण लवकर घेऊन ये. त्याका पाणी लावूया मग यात्रेक जाऊया.
काय गेलो
पैसे लवकर ना,
ऐकून हाला नको. मी वळाचा त्याला पाणी घेऊन येतो रे.
लवकर ये.
संसार घरी फडफडाने नाही तर तडतडाने हो.
हम्म तो मराच्या आधी या बाबा.
अजिबात झाला नको जागा. अरे तर महिला तर सत्याला जाऊन दे वाटोळ मिळाली सत्याला जाऊ का
काय सांगतो तू, जा लवकर जा. पाणी घेऊन ये बाई. ए बसल्या
पाचलो किती राहून काय झाला काय तुझा? हा अरे पोटात हात घेऊन लवकर गेलेला तू वर किती त्रास देत आणि मरा तुका जागा नाही खडपान येऊन निघले.
वाळात गेला तो रवलो को.
झाला काय का तरी सांग. हा पोट फुगला रे तुझा. हा मग खेका मेला पडा तो जर तुका मी जागो फिरतले.
काय करता तू?
हो बघ गरम गुंडो गावलो नाकाक लायतले ते मेल्याचे कटकू. गरम गुंडाचा चटको लागलो का गचकन उठान बसतो तो.
अरे ह्या पण कोण कोण सांगला तुका?
तुम्ही का म्हणा
तुका पाण्याला सांगला ना, पाण्याला का बरं का तू?
काय पाणी
असं काय करता? जा लवकर, लवकर ये. तुझे बाय म्हणजे पाणी तर हाडून दिलं काय माका कळणार नाही. ओके बाय माझे काय माझ्या मनस्थितीत नाही तर बोलतो काय तू कापडे काढू लागलो. ओके बाय माझे त्याला माझे डोळे केले. आता करू का? आता असंच करतोय.
मी आणतलो आणि ह्याचा चालू राहतला काय.
ए बसल्या बसलो पण जवळ नाही. भद्रा वारा होता की नाही समजलं. बाय माझी उठलो एकदा तो बरा झाला.
पाण्यान उठत ते उठत, पण वाऱ्यान तरी उठलो. ज्याचा करूचा भला तो म्हणता माझाच खरा. मी भूत असोय, माझे पाय बघा, भूताचे पाय वाकडे असत,
मग मग मी इथं कसा?
माणसाचे पाय सरळ असत.
पण मी इथं इथं कसा?
तुम्ही हजर कसे पडला तुम्हाला काय माहिती.
काय? हो हो मी अरण्यातल्या कुंभोज बरोबर युद्ध करत होतो.
आणि वाटत जाय होत त्या कुंभूत का फुंबूत तो माका माहिती नाही.
त्या युद्धात त्यानं मला एका मोठ्या पाषाणावर आपटलं.
तुमका पाषाणार आपलो म्हणजे काय रात्री तुझा रोडार पडलेला. माका दया येली पाणी हाडूक कसले पाठवले तुका अजून येऊक नाही. तितक्यात काय झालं, वारा घातलोय तुमका शुद्धी राहिलो.
काय म्हणजे मी इथं बेशुद्ध पडलो होतो, तिथं मृत्यू घेऊन पडलो, तुम्ही वारा घातलं.
हो, वारा घातला उठाच बसला.
उपकार झाले, माझे माझे प्राण वाचविलात.
उपकार तिथे उपकार कसले? दया आली म्हणून मी आपण उपकार केले काय?
हो पण मला सांगा, माझ्या माझे प्राण वाचविणारे आपण कोण? नाव का आपलं?
माझं नाव सोनाली.
सोनाली. सुंदर. यावेळी माझे प्राण वाचविलात, माझ्यावर उपकार केला.
तुमचं नाव काय हो?
माझं नाव मिथिला नगरीचे राजकर्ते राजा वृषभानू यांचा पुत्र वरद.
बरं, तुमचं नाव नाव पण बघा.
होय, यावेळी माझं सैन्य अरण्याच्या ठिकाणी माझी माझ्या प्रतीक्षा करते, तेव्हा मी माझ्या सैन्यापर्यंत निघालोय, मला मिथिलेपर्यंत जायचंय. येतोय म्हटलं.
जीवना सगळा मोठे डोळे करून बघ लागलो सोनले, आता मी नसती तुका दिलंय मी माका यो देता काय मी त्याका देतोय काय कळलं नाही. जीवना सगळा, जीवना सगळा तुका दिलंय मी, तू माझो आणि मी तुझा चाल, माझो चाल, तू माझो तुझा चाल.
म्हणाला
जीवन सगळा, जीवन सगळा, जीवन सगळा तुका दिलंय, तू माझो
पण हे असं का होतंय? त्यांना भेटलो मी खरा या अरण्यात, पण माझंही मन यांच्याकडे ओढ का घेऊ लागलंय हे कळत नाही.
माझो माझो चाल दया दया.
तुझा झाल तुला मी बसता मुलगा दाता मुलगा लाखो मुलगा दाता मुलगा युगा युगाचा माझो तुझा झाल माझो आणि तुझा झाल तू माझो आणि तुझा झाल तू माझो
काय म्हणालात?
आणि मी तुझा झाल तू माझो
वा, सुंदर,
आणि मी तुझा.
अप्रतिम. हे पहा, यावेळी या अरण्याच्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही मला भेटलात.
हा.
यावेळी मी तुम्हाला पाहिलं आणि माझंही मन तुमच्याकडे ओढ घेऊ लागलं. एक शर्त, आज माझं मन तुमच्याकडे ओढ घेतलंय. आज तुमच्या विषयी मला आपुलकी वाटू लागली. होय, आणि म्हणून प्रथम तुझा
जीव वेडावला, जीव वेडावला,
काय बाबा बाबा आणि बुबू बुबू कुरकुरता घेणार. थंडी लागता तुका? हा, थंडी लागता?
नाही रे, जागा कशी सुटली काय कळालंच नाही माका.
जागा कशी सुटली? निजत चालायची सवय आहे तुका?
नाही रे.
नाही ना? तुका लाज खंय या पाठी बाहेर गेलो अबरू पोटात बांधलं?
असा नाही, असा नाही.
हा, मग तुझी जागा सुटली कशी?
जागा कशी सुटली काय कळालंच नाही.
माझे डोळे फुटले, कोके झाले माझ्या.
नाही नाही.
मग हा पाणी आणलंय दाबा तुझ्या परमार्थ वतून घातले दाबो.
तू पाणी आणलं ठेवलं
हा, तू सांगितलं मग हो तो पाण्याचा घोट भरल्याशिवाय उठार जाता तो नाही.
नाही उठणार होतो.
तो उठलो कसा का?
कायला माहिती तुका? तू गेलेस वाळात चिटक्यात ह्यो कापडी काढू लागलो बरे.
हा, कापडी खाल्ल्या जाऊन गेलो नाही तो.
असं उगाच काय बोलतो? कापडी काढले पांढरे डोळे केले.
पांढऱ्या डोळे का काम वर धावतो.
मी तुका अरे बसल्या बसल्या तुका हो म्हणूनच मरे.
मग मी काय खडपात होते, पाणी खाली होते काय
तू खडपात होतो, सात घात घातलोय. शेवटी काय केलं माहिती तुका?
काय
पदरान त्यांका वारो घातलाय.
हा
वारो घातल्यावर तो उठान बसलो.
तुझं वारो बरोबर घुसलो काय तुका लाज अब्रू शरम नाही तशी गो.
काहीतरी बोलू नको. सगळी
हा दोघा जण इतकी चित्तात बसल्याला मधून हवा सुद्धा नाही होती.
तू बघला की काय?
बघल्यास काय सांगतो तुका?
अरे तो उठान बसले माझ्याकडे बघूक लागलो,
कोण हो?
मी त्याच्याकडे बघू लागलाय. आमचा दोघांचा प्रेम झाला. तो माका आवडलो.
आवडलो तू चाटून बघलं मग तुका आवडलं कसो?
हम्म आवडलो तो तो माझा घो होतो हम्म त्याच्या घराकडे कसं काय मी त्याच्या बाहेर होतो मरे.
तो तुझं गो होतलो रवतलो काय? कसं काय रवतलो? बाय होतो त्याची माका विचारलेलं बापाशी विचार त्याशिवाय लग्नाची कशी ठरवलं तू?
हम्म तू काय विचारला? आमच्या दोघांचा प्रेम झाला.
अगो खड्डो मार माझी
काय सांगू नको.
त्यातलं वाईट होतो.
तात्याच्या कुठे मला सांगा नको बघा.
आज नाही सांगून ते आलं का काय?
हम्म काय तरी सांगू नको.
हा पोटभर गावात असतो, गावात फिरत कपडे फिरत होतो, त्याला नको हो भेटलो मला हो झाला तुका बघ मग हे का बघूचो झाला तो असा बघूचा लागताला.
तू आता भेटलो मला म्हणतो. हम्म
हा भेटलो मारते काय? मी विचारतो
विचार
काय नाही
काय रे
तो माझ्या अंगार किती लोक असतो?
तुझ्या अंगात घसकत तू तू घसकत जा बरं त्याका विचार.
अगं मग मी विचारू घ्या माझ्या अंगार किती लोक?
तू त्याच्या अंगात जा.
वाकडो रोवलो
अरे तो वाकडो रावला तू तू सरळ राव.
वाकडो किती आला बाबा या
तू सरळ रावा विचारते का ताट रावा विचार काय रे म्हणा.
मलपे वर करू सुरुवात केली आहे.
त्यानं मलपीवर केलं तर तू मोठं डोळे करून विचारता का?
मलपे वर करून मी भाग माणूस असं
विचार बरं तू मर्द असो ना विचारते का?
नाव काय तुमचं? नाव काय?
माका विचारलं तुझा नाव काय?
तू विचार तुझं नाव काय म्हणून.
माका किती विचारू तुझं नाव काय?
काय विचार तुझं नाव काय म्हणून. विचार.
नाव काय?
मिथिला नगरीचे राज
अरे हसते किती आहे?
इटी लावून जा इटीला.
इटीला इटीला
हम्म अगो ती गो लहानपणी माझ्या हातात दांडो दिली मी आता मी खूप चालू रे ती तिला यायची
हा काय इटीला? हा ती इटीला ती इटीला ना ह्याच्या गावाचं नाव मिथिला.
मेल्यांचे गाव असले असं.
राजांच्या ते नावाचे
मिथिला नगरीचे राजकर्ते ऋषभानू यांचा पुत्र वरद.
हम्म <laughs> आता ओळखले ओळखले मी.
तू ओळखलं? ओळखलं ओळखतो आयो
अगो हो जानूचो भाव ना.
शानूचं भाऊ म्हणजे वरद
हम्म बरोबर हे म्हणा
काय माझं नाव वरद?
वरद वरद
तू वर जाऊन खाली वापरता का?
पण मला सांग, या एवढी कसून चौकशी करणारे कोण तुम्ही?
माका वळखाक नाही.
तुम्ही वळखाक नाही का?
मापूस ना तू माका वळखा नाही.
कोण तो?
अरे सगळं गाव माका वळखता, बाहेर माणसापासून झील माणसापासून पोरा टोरा सगळी माका वळखतात. अरे मी या घरातून बाहेर पडलाय का मुकी जनावरा सुद्धा माका वळख.
कोण कोण आहे? कोण कोण ऐकूया तरी.
कोण कोण वळखत? मी घरातून बाहेर पडायची खोटी, घरातून बाहेर पडायला उभं राहिलंय का सगळे गावातले कुत्रे भाग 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 भाग. अरे कुत्रे सुद्धा माका वळखतात, तू माका वळखलं ना.
शाबास, वा, काय तुझी ओळख
अरे माणसा माणूस केव्हा वळखतात, मुकी जनावरा वळखतो खरो.
आहे का?
अरे कुत्र्याचा इतक्या प्रेम होता त्याच्यावर.
हा काय
हे कसले माका सांग रे, आवाजातले कुत्रे इतके प्रेम करतात तर दुसऱ्या गावातलं कुत्रे इतकं काय करतात?
होय, तिसऱ्या गावातलं कुत्रो माका बघून भोकला नाही, गपचूप माझ्या मागसून येता, चाटना सुद्धा नाही, गपचूप माझ्या मागसून येलो, वास घेतला ते रापकन चावता.
मग आणि काढता मग वास घेता काय इतके प्रेम करतात त्याच्यावर?
इतक्या प्रेम करतात माझ्या मुकी जनावरा. आणि या माका सांगतो हो सांगतो.
नाव काय तुझं?
काय
आता माका समजला हे का कित्या कोणी मारलो तो, हो कोणत्या तरी कोंबड्याच्या बुडात गेलो.
किती अरे कोंबड्याच्या बुडात गेलो तुका कसा कळला?
तुका कसा कळला? बघ बघ सगळी कोंबड्याची पिसा कपड्यात लागली त्याच्या.
तुझं कपडा कोंबड्याची मिसा
पिलाक हात घालूकच बुडात गेलो, पील उचलतो नाही क्या पाल बसवलेली खमा खमा कुत्र्याच्या लाते मारलेली.
विचारते का?
नका तोंडात तुला कसला तू सांगतो असो आणि तसो.
कोंबड्याच्या बुडात गेलो विचार
ए तू कोंबड्याच्या बुडात गेलो
काय विचारतो का?
विचार त्याला काय कर मग.
ए, हा आमचा मानाचा तुरा आहे.
हो तुरेला आहे का तू?
हा, आणि मला सांग,
तुझो
काय माझं नाव?
नाव काय तुझं? हा, नाव काय तुझं?
माझं नाव माझं नाव माझं नाव पसगो.
तुझं नाव काय?
पसगो
ए बाबा, समजण्यासारखं काहीतरी.
प्रसाद प्रसाद आम्ही पजगो म्हणतो ते का?
प्रसाद, वा, हा,
पसगो यस गो.
ए बाबा ते यशगो काय म्हणतो?
काय यस गो?
तू यशगो म्हणतो तर सगळी लोक यशगो म्हणतली बरं का?
मग सगळं गावून जातात सांगते तुझं.
यशवंत आता मग
<laughs> येशी म्हणतो त्यांनी वंत वायनात घालून केव्हाच कुठले वंत शिल्लक राहलो नाही, आता फक्त यसलो शिल्लक राहलो.
माझे सांगा नको. मग यशलो रवलं
सगळे गाव काय म्हणतात त्याच्या यस लो पसगो यस गो तोटकेकर.
काय टोटके कर, वा.
तोटकेकरांचा आडनाव असा समजला काय?
पण मला सांगा, यांचं आणि तुमचं नातं काय?
या बहिणीचो भाव तुम्ही, ह्या बहिणीचो भाव तुम्ही.
या बहिणीचे भाऊ तुम्ही, बरं झालं, उत्तम झालं.
होय बरं झालं काय? उत्तम नको सांगतो.
उत्तम उत्तम म्हटलं तुका किती काय गेलो?
वेळ लागले की काय माणसाला?
उत्तम त्या वैशालीचो भाव बघतो.
वैशालीचा भाव त्याचा काय झाला?
वैशाली वसर उभ्या होता, मी त्याका फक्त हात दाखयले. उत्तमान बघल्यास माका कमा कमा मारले.
हे सांगतो ना केव्हा आज सांगतो मला.
तेव्हा माझा उत्तमाचा राग येता.
अरे त्या उत्तमाचा काय दाखवला आता?
काय
मी तुझी बहीण ह्या ऐकत तो म्हणालो उत्तम झाला म्हणजे चांगला झाला.
बरं झालं म्हटल्यावर माका त्याका सांगा उत्तमाचं नाव घेऊ नको ना.
मी तुझा भाऊ नाही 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 तू माझा भाऊ असत, मी तुझी बहीण असेल त्याका माहित नाही होता.
मग
आता असं करा, काय यांनी आणि आम्ही दोघांनी प्रेम केले, प्रेमाचं रूपांतर लग्नात करायचंय. यांचा हाती हात द्याने मोकळे व्हा.
कोणावर का हो छापो हे भजी ती भजी
काय आला?
काय झालं?
खावका तो बुडवतो.
ए
केळी हाडा, बताशी हाडा, पेढे हाडा, शेंगदाणे हाडा, चणे हाडा.
होय,
खावका तो बुडवतो तुम्हाला.
हे पहा, यावेळी लवकरात लवकर यांचा हाती हात द्याने मोकळे व्हा.
अब हे गजाली लोक मोठ्या मोठ्यांचे ह्यांचे बॅग बाजूला दुकान चिरमुल्याचा समान जातात.
चिरमुल्याचं लाडवाचा असू दे, पण पसले मी तुका सांगा, तुका वाटत नाही माझ्या बहिणीचं चांगलं होतं असं.
चिरमुल्याच्या लाडवात काय करणार बरा होता असं काय वाटतं मला? हे म्हणलं मला बरोबर.
मी त्यांच्यावर प्रेम झाला, मी त्यांच्यावर लगीन करतोय, मी त्यांच्यावर संसार करतोय. तू घराकडे जा, मी येऊतोय नाही जा.
तू येतो ना, चल घरात चल.
मी येतोय ना, तू घराकडे येऊन सांगते ना. बसल्या मी येतोय ना.
तू घरात
तू घरात चल, चल घरात.
सांगितलं नाही तू घरात चल म्हणा. मी काय केलं तुला काय जाऊ लागलं बघा.
मी येतो ना, सांगले बा तुका. तू बाबाच्या जाऊन जाऊ तू सांग.
सांगते जाऊ, सांगते जाऊ.
मी येतोय ना घराकडे.
मी बापाशी सांगतो
बसल्या मी येतो ना, सांगले बा. येतो ना तू. मी नाही पाहिलं. मी येणार नाही सांगलं तुका, एकदा सांगलं कळत नाही तुका.
तू येतो ना, नको येऊ, येऊ नको तू.
नाही येतोय, नाही येतोय.
तू असा कर, तुका ह्याच्या बरोबर होता.
तू परत तिथे ये. हम्म.
तू असा कर, माका घराकडे सोडा आणि परत ये.
तू खुळावलं रे.
म्हणजे
तू काय घराकडे करून केलं, तू ह्यो खंयतरी जावतो नाही.
म्हणजे मी घरी गेलो तर त्याला धोन आता का नाही.
मी त्याच्यासोबत येतो ना, तू घराकडे, तू घरात चल, चल घरात.
बापाने घरात पण बापाने तुझं नाव सांगलं
हे बसल्या. अरे
बाबा माहित होतं, बापाचं नाव ऐकलं का बिया केलं तर तू बियालच नाही
मी तुका भियान नाही बोलव, मी तुका भियान बोलव नाही, तुका सांगासाठी येऊन सांगलंय.
तर तर काय काय
काय माहिती आहे? तुझ्या माझ्या बापाशी तो बापू सांग, तुझ्या माझ्या बापाशी तो बापू अंडा जरी इलो तरी मी घराकडे होतो. तू घरात चल.
अनानू बघला तुमच्या नावावर कशी शिरा मारल्या ती.
अंदाज काढला समजा.
असा म्हणणार नुसतं भाडा घेतला आणि पीठ घेऊन जाताला. नातीन काय केलं आल्या ते मला हिला रानात आणि घातलाय आमच्या कानातला. पहिला नरम लावला, आता गरम करू लागला आमका. थांबा जरा, तुमका सांगते मी आता. तुमच्या नातीच्या नावात सांगतो. हे
मी तुका बियात नाही.
हो, हा हा तुमचा भाऊ.
हो, येऊन घराकडे नक्की सांगतो तो.
काय?
लवकर सांगतो.
मग चला.